नमस्कार, Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी शूट करते, सगळं कामावरून झालं आहे माझं. आणि सकाळी सकाळी म्हणजे तरी आता अकरा वाजलेत, बघू शकता. साहेबांचा डबा झाला, मुलांचे डबे झाले, मुलं गेले कॉलेजला आणि सगळं झालं. रुपाली त्यांचा फोन आला तर म्हणले की पाठकताई जरा खाली या, काम आहे तुमच्याकडं. तर माझा सोसायटीचा एक मंथली पाणी चालू करायचा टर्न पण होता, पाणी चालू करून आले मी. तर म्हणलं आता पाणी पण बंद करावं आणि ताईंच्या घरी जावं, ते काहीतरी बनवायचं आहे म्हणल्या मला. तर रुपाली ताई सेकंड मजल्यावर राहतात, मी चौथ्या मजल्यावर राहते, दोन मजले खाली राहतात त्या. तर आजचं वातावरण छान आहे, पाऊस पण नाही, असं ऊन पण नाही, पण छान वातावरण आहे. तर चला आपण रुपाली ताईंच्या घरी शूट करूयात. रुपाली ताईंच्या घरी आलो आहे. आज रुपाली ताईंचं चालू आहे सजुऱ्या बनवायच्या.
अरे
तर त्यांनी सारण तयार केलेलं आहे. कशाच केलं हे सारण होतं ताई?
हे तांदळाचं पीठ आणि गूळ आहे.
अच्छा, आणि काही ती काय मैदा का?
हां, हे मैदा आणि रवा थोडा मिक्स करून, म्हणजे अर्धा किलो मैदा, पाव किलो रवा.
हं. घालतात का?
हां, थोडंसं मोहन टाकले तेलाचं आणि मळून घेतले.
हं.
दोन तास भिजवले चांगलं.
भिजायला का? दोन तास भिजवायचं का?
हो.
आणि आणि असं भरायचं असं का?
हां, हे असं बस भरायचं. पुरणपोळ्याला आपण गोळा बनवतो तसं.
हा का?
गुळाच्या पाण्यामध्ये तांदूळाचं पीठ त्याचं सारण बनवलं आहे.
हं. तुमच्या सातारा साईडला बनतात का?
हां, आमच्या साईडला असे बनवतात दिवाळीत, असेच लग्न कार्यात वगैरे बनवतात.
बनवतात का? मग लग्नात बुत्ती वगैरे ह्याचीच असते का, सजुऱ्याचीच ना?
हो, ह्याचेच देतात जास्त करून.
सातारा साईडला पद्धतच आहे.
सातारा साईडला सजुरे, करंजा, लाडू.
हं.
त्यांच्यात जरा पाणी टाकून घेतो, फुटलं नाही पाहिजे ना.
तर रूप रुपालीताईंनी सजुरे बनवायला घेतलं आहे आणि मला आणि मेघाताईंना बनवायला बोलवलं आहे. ते सातारा साईड दिवाळी टायमाला हे सजुरे बनवतात ना, आणि ते मग त्यांनी खायला असंच केलं आहे, त्यांच्या मुलाला आवडतात म्हणून.
हां, खूप टेस्टी लागतात.
तर बघूया किती छान तर बनवले ते सारण कसं केलं आहे सांगितलं आहे. मैदा रवा घेतला आहे आणि ना,
अशी छानशी पुरी गोल लाटायची, जाडशीर जरा.
हां बघा जाड जाड का?
हां, जास्त पातळ लाटलं ना खूप कट कठीण होतात आणि अशा लाटल्या की मऊ होतात.
हां, जाड जाडच लाटू. तर चला आपण सजुरा लाटूया. भरपूर बाई दिवाळीत बनवली ताईंनी. हा,
कढई अगदी कढई झाले.
सजुऱ्या पण झाल्या बनवून आमच्या, खुसखुशीत झालेत ना? छान झालेत.
सोयाबीन सोयाबीन हो हो, आणि मीठ,
वावा भरपूर टाकायला लागतो का रे नमकीनमध्ये? वावा आणि मीठ, दुसरं काय नाही वापरायचं?
रवा थोडा टाकायचा ना मैद्यामध्ये, त्याच्यावर कठीण होणार नाही.
टाकायचं का?
नाही नाही, मी नाही टाकत बाई, मी टाकते जरा.
रवा आणि खुसखुशी होत असतील.
कशा होतात तुम्हाला दाखवली का ते?
हो, होत असतील त्या म्हणतात ना. मी तर बरेच दिवस बनवले बनवा म्हणते.
मी तर लई दिवस झाले. आता कशा बनवले तुम्ही? गोड बनवलेले का?
ते पाठीमाग मी गोड बनवल्या होत्या, नमकीन बनवायच्या होत्या म्हणून मैदा नाही का आणला ह्यांनी, पण नाही बनवल्या, बालुशाही बनवली.
हां, आता शैला त्यांनी ह्या महिन्यात खूप सारे काय काय रेसिपी बनवले नवीन नवीन. काय होते राजस्थानचे घेवर.
घेवर तुम्हाला आवडलं का हो? बनले टेस्ट करायला कुणाला नाही भेटली, कारण छान बनली त्यामुळे आमच्या घरात शिवमनेच खाल्ली.
मला ना त्यामुळे आम्हाला टेस्ट करायला दिली नाही ना, तुम्हीच खाऊन घेतली.
हो.
आता नंतर बनवा आणि आमच्या दोघींना द्या.
हो, नक्की नक्की ट्राय करू, दोघींसाठी ट्राय करू, कारण मला शिकली मी.
आणि गव्हाचे नानकीट वगैरे बनवले आहे की नाही?
हां. गव्हाची नानकीट तर आमच्या मेघाताईने टेस्ट केलं काय मेघाताई?
लय भारी झालते. मला डिश शिकवा तुमची.
ओके, रुपालीताईंना शिकवायचं नाही तर कोणाला शिकवायचं? ते रुपालीताई आमच्या आधीच कुक आहे, हे भारी फेवरेट कुक आहेत, कारण त्यांची त्यांच्या साईडची ना पुरणपोळी तेलवरची तुम्ही खाऊन बघचाल तर म्हणचाल वाव.
वाव.
मस्तच. आणि ना या
आपका दिल कहेगा वाव.
तर ना ही आज नमकीन शंकरपाळ्या आणि ना या सजुऱ्या पण खूपच छान झाल्या काय हो?
यस.